तुम्हाला कुठून सुरुवात करायची आहे? How will you go? कसे जायचं आहे तुम्हाला? If you choose a place,
विद्यार्थी तिसरी वर्गातील विद्यार्थी लॅपटॉपच्या माध्यमातून अगदी अवघड घटकसुद्धा सोपा करून सांगण्याचा विद्यार्थ्यांना
म्हणजे दाखवणे, म्हणजे दाखवील.
मार्ग मिळालेला आहे. त्यामुळं लॅपटॉप हा माझ्या वर्गासाठी अत्यंत उपयुक्त असं एक ई साधन म्हणायला हरकत नाही.
आहे.
ई साधन म्हणून मी या ठिकाणी विद्यार्थ्यांना लॅपटॉपचा वापर करीत आहे आणि तो घटक विद्यार्थ्यांना अधिक लक्ष लक्षात राहण्यासारखा असतो, कारण तो प्रत्यक्ष त्यांनी पाहिलेला असतो. म्हणून विद्यार्थी साऊथ म्हणजे दक्षिण. आता बघा, या ठिकाणी वेगवेगळे चित्र दाखवलेले आहेत. मग त्या कवितेतले चित्र या ठिकाणी तुम्हाला दिसत आहेत. इथं या ठिकाणी मार्केट कुठं आहे? कोण दाखवते मार्केट? मार्केट म्हणजे काय? बाजारपेठ. हा, मार्केट, व्हेरी गुड. कॉलनी कुठं आहे? हॅपी कॉलनी, कॉलनी, हा, व्हेरी गुड. या ठिकाणी ब्रिजेस, कवितेमध्ये ब्रिजेस हा शब्द आलेला आहे. मग ब्रिजेस कुठं आहे तिथं? ब्रिजेस. हा, आता हा मॅप आहे. मॅप म्हणजे काय? नकाशा. नकाशामध्ये नॉर्थ म्हणजे वरची दिशा कोणती आहे? उत्तर. कोणती? उत्तर.
तर.
त्याच्या उत्तरच्या समोर कोणते आहे? नॉर्थच्या ऑपोजिट दिशा साऊथ. Very good. South म्हणजे दक्षिण. बघा खाली या, इथं गार्डन आहे. Left, east and west. East म्हणजे कोणती दिशा? पूर्व. आणि वेस्ट म्हणजे पश्चिम. म्हणजे दिशांचा सुद्धा इंग्रजीतून तुम्हाला या ठिकाणी उपयोग करता येतो. आता आपण या ठिकाणी कविता गायन करणार आहोत. हा, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कौडगाव, तालुका जिल्हा धाराशिव शाळेतील तिसरी वर्गातील विद्यार्थी विनोबा ॲपतर्फे मिळालेल्या लॅपटॉपचा वापर मी वर्गामध्ये विद्यार्थ्यांना विविध प्रकारचे कविता, गाणी, काही कथा विद्यार्थ्यांना लक्षात येण्यासाठी लॅपटॉपच्या माध्यमातून समजावून सांगत आहे. या ठिकाणी तिसरी वर्गातील "This is the map of tiny town" ही कविता विद्यार्थी लक्षपूर्वक ऐकत आहेत.
झालेला आहे. आणि the river नदीकडेला त्यामुळे याला रिव्हर
त्याच्यामुळं विद्यार्थ्यांना तो घटक इंग्रजी असूनसुद्धा तो सोप्या पद्धतीनं समजायला मदत होत आहे आणि या ठिकाणी विद्यार्थी.